Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
माहुली जहागीर येथे संत श्री भानुदास बाबा अटाळकर यांच्या 28व्या पुण्यतिथीनिमित्त श्री विठ्ठल कथेचे आयोजन. माहुली जहागीर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान राऊळ येथे गुरुवर्य संत श्री भानुदास बाबा अटाळकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने श्री विठ्ठल कथा ज्ञान अज्ञानाचे आयोजन दिनांक 12/8/2025 पासून करण्यात आले होते. या सप्ताहाचे व्यासपीठ नेतृत्व भागवताचार्य हरिभक्त पारायण कैलासचंद्र महाराज चांदूरकर हे करीत असून या सप्ताहात अनेक धार्मिक समाज प्रबोधन कार्यक्रम जसे की भजन, कीर्तन, अभंगवाणीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या सप्ताहाची सांगता दिनांक 20/8/2025 रोजी हरिभक्त पारायण श्री कैलासचंद्र महाराज चांदूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. भावकांची जास्तीत जास्त संख्येने अशा होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमात उपस्थिती राहावे असे आवाहन विठ्ठल रुक्मिणी संस्थान कमिटी व अटाळकर कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता प्रकाश अटाळकर, रामहरी अलोरकर, बंडूभाऊ तायवाडे, बाळासाहेब पाचघरे, हरिदास अटाळकर, मनोज अटाळकर, जयंत अटाळकर, दिलीप अटाळकर, राजेश अटाळकर, प्रतिम लांडे, MH 27 रक्तवाहिनी यांच्याकडून अलका यावले यांच्या हस्ते कैलास महाराज सत्कार घेण्यात आला. यावेळी DMS ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष ऋषभ यावले तसेच संपूर्ण माहुली जहागीर निवासी परिश्रम घेत होते. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून रहा.
त्यांच्या माध्यमातून परमपूज्य संत श्री भानुदास बाबा अटाळकर महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याचं औचित्य साधून आणि बाळकृष्ण जन्मोत्सव आणि माऊली ज्ञानोबारायांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी यावर्षी आपण श्री सर्व वैष्णवांचं वारकऱ्यांचं लाडकं दैवत, प्राणप्रिय उपास्य दैवत म्हणजे श्री भगवान विठ्ठल, भगवान पांडुरंगाचं महात्म्य श्री विठ्ठल कथा करण्याची सुवर्ण संधी आज माझ्या वाट्याला आलेली आहे. हे कार्य करत असताना गेले आज 5 वर्ष होत आहे, पण माहुली जहागीरने माझ्या या कार्याला, या कथा कीर्तन प्रवचन संघाला माहुली जहागीर या सर्व ग्रामस्थांनी, हरिभक्तांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. माझा काही परिचय नसताना, माझी काही ओळख नसताना जणू की ही नगरी म्हणून माझ्याकरता माहेर झालं. माहेर जसं आमच्या वैष्णवाचं वारकऱ्यांचं पंढरी माहेर आहे, माझे माहेर पंढरी आई भिवते असं वर्णन केलं आहे. तसंच जणू की माझ्याकरता माझ्या जीवनातलं जे जणू की गेलेले एक वैभव जणू की मला माझे आईवडील निघून गेल्यानंतर अनाथ झालो, अपंग झालो, पण माहुली जहागीर जणू की या माध्यमातून मला एक माहेर मला उपलब्ध झालं. हे या ठिकाणी श्री विठ्ठल संस्थांचा या ठिकाणी जीर्ण झालेल्या मंदिराचा यावर्षी जीर्णोद्धार होतोय आणि त्याकरता संपूर्ण ग्रामस्थांचा सुद्धा इथं सहकार्याचा वाटा आहे. आणि हे कार्य करत असताना असंच कार्य करण्याची सर्वांना सुद्धा प्रेरणा मिळत राहावी, प्रोत्साहन मिळत राहावं. आणि असंच माझ्या हातून हे जे घडो माझं जन्मजन्मांतरी मागणे श्री हरी नाही तुझे, या
आणि याच निमित्ताने प्रीतम लांडे मित्रपरिवार, ऋषभ यावले मित्रपरिवार यांच्याकडून, ऋषभ यावले यांच्याकडून, अलका यावले यांच्याकडून सत्कार घेण्यात आहे महाराजांचा. तर यासाठी मी अलका यावले यांना आमंत्रित करतो. आई पकडा.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माझ्या जीवनामध्ये साधू संतांच्या शुभाशीर्वादाने होत असलेल्या या सामान्य धर्मकार्यामध्ये हे सेवा करीत असताना निःशुल्क आणि निस्वार्थ हेतून जनकल्याणार्थ हे कार्य करीत असतानाची दखल माहुली जहागीर ग्रामस्थांनी सोबतच रक्तवाहिनी MH रक्तवाहिनी MH 27 महाराष्ट्र राज्य रक्तवाहिनी या ग्रुपने घेतली आहे आणि ह्या संपूर्ण गावाकडून आणि रक्तवाहिनी या ग्रुपकडून सुद्धा माझा विशेष माझ्या कार्याची दखल घेऊन एक सन्मान केला आहे.
MS 27 MS DMS group Maharashtra राज्य.
मी खरोखर धन्य मी मानिन अपुले संचित. खरं माझं परम सौभाग्य समजतोय. मी सर्वांचा ऋणी आहे, मी सर्वांचा आभारी आहे. बस हेची घडू माझं जन्मान जन्मांतरी मागणी सहरी नाही तुझे. रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण. प्रबोधनाचा कार्यक्रम आपले महाराज करत आहे. तर मला हेच सांगायचं आहे का महाराजांचं काम एवढं दूरदूरपर्यंत पोहोचलेलं आहे की जेणेकरून गरजूपर्यंत, गरीब लोकांपर्यंत आणि एक मनोरंजन म्हणून आणि एक चांगलं कार्य म्हणून लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. मी आता महाराजांना विनंती करतो की महाराज आपलं प्रबोधन करते 2 मिनिटं, अशी विनंती करतो.
रामकृष्ण हरी. साधू संतांच्या विचाराच्या माध्यमातून समाज प्रबोधन करून समाज घडवत असतो. असा सुंदर संतांचा वारसा माझ्या वाटेला आला आणि ते भरपूर वर्षाचा असा प्रवास करता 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 मोर्शी तालुक्यातील माहुली जहागीर या नगरीमध्ये मला येण्याचं सौभाग्य.
माऊली जहागीर गावात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.